सांगलीतील अल्पवयीन मुलीवर बलात्कार, पीडितेच्या आईची पोलिसात तक्रार, एकाला अटक. सांगलीत भेटायला बोलवून अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे आणि या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने SANGLI शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित सरफरोश अस्लम समलेवाले याला अटक केली आहे. त्याच्या विरोधात बलात्कार आणि सुधारित बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडित मुलगी चौदा वर्ष सात महिन्यांची असून ती आपल्या कुटुंबियांसह सांगलीतील एका उपनगरात राहते. संशयित सरफरोश समलेवाले हा कोपवाडमधील एका कापड दुकानात काम करतो. त्या कापड दुकानदाराचा आणि पीडित मुलीच्या पालकांचा एकमेकांशी परिचय आहे. त्यामुळे पीडित मुलगी आणि संशयिताची ओळख झाली. या ओळखीचा फायदा घेत पीडित मुलीला त्याने भेटण्यासाठी बोलवले. ऑगस्टमध्ये त्याने भेटण्यासाठी बोलवले. त्यानंतर तिला लॉजवर नेऊन तिच्यावर बलात्कार केला आणि असाच प्रकार पुन्हा सप्टेंबरमध्ये घडला, अशा माहिती पीडित पीडित मुलीच्या आईने आपल्या फिर्यादीत दिली आहे आणि हा गुन्हा दाखल होता SANGLI शहर पोलिसांनी संशयितास अटक केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.